नमस्कार. वडगाव नगरपंचायत हद्दीत असलेल्या म्हाळसकरवाडी येथील वडगाव गावठाण ते म्हाळसकरवाडी जोडला गेलेला असा मुख्य रस्ता, या रस्त्याची दुरावस्था झाल्याचे दिसून येत आहे. सदर रस्त्याचे दुरुस्तीचे कामकाज अद्याप का होत नाही असा नागरिकांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे. या रस्त्यावरून होणाऱ्या वाहतुकीला जीव मुठीत धरून वाहतूक करावी लागत आहे. अशा प्रसंगी या ठिकाणी नागरिकांच्या जीवाला मोठा धोका होऊ शकतो. असे असताना येथील नगरपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे याला जबाबदार नक्की कोण असणार असा सवाल येथील नागरिक करत आहेत. त्याचबरोबर या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूकदारांच्या जीवाला धोका झाल्यावर प्रशासनाला जाग येईल का हेही पाहणं आता जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.